आपल्या महापौर पदाच्या कारकिर्दीमध्ये नाशिक शहराला विकासाकडे घेऊन जाणारे तसेच नाशिकच्या कुंभमेळ्याचे यशस्वी नियोजन करून जागतिक पातळीवर कुंभमेळ्याची दखल घ्यायला लावणारे महापौर कसा असावा हा सर्वसामान्यांमध्ये आदर्श निर्माण करणारे माजी महापौर दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक नऊ ड च्या सर्वसाधारण जागेतून प्रेम दशरथ पाटील, ओबीसी महिला राखीव जागेतून सुवर्णा श्रीराम मंडळ तसेच सर्वसाधारण महिला जागेतून सिंधू पोपट नाटे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. माजी महापौर दशरथ पाटील यांच्या तडफदार कामगिरीची शिदोरी बरोबर घेत प्रभागाचा कायापालट करण्याचा निर्धार प्रेम दशरथ पाटील यांनी बोलून दाखविला.
आपण जे कामाची पद्धत होती तीच कामाची पद्धत माझ्या पॅनलमध्ये ती राहणार आहे. शहराचे विकास आणि प्रभागात प्रभागामधले लोकांचं प- अ, विकासाचा अ, त्यांच्या अ, विकास काय कसं करायचा या दृष्टीने आपण तो उमेदवार करणार आहे. गरजा त्यांच्या पूर्ण करणार आहे. बेसिक नीड्स ज्या आहेत त्यांच्या त्या पूर्ण करायच्या आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, इतकी मोठी आपणच्या काळामध्ये जलनगरी झाली आहे, त्याच्यामध्ये प्रभाग नऊ प्रभाग क्रमांक नऊमध्ये अजूनही तो अ, पाण्याचा प्रश्न बिकट आहे. रस्ते अजून बऱ्याच हे झाले, पथदीप राहिले आहेत, बऱ्याच गोष्टी अशा ज्या राहिल्या, उद्यानाचा मेंटेनन्स होत नाही, बऱ्याच गोष्टी आहेत. त्या दृष्टीने आपण जो विकास केला आहे पूर्ण त्याची निवडणूक.
तर ओबीसी महिला राखीव जागेतून निवडणूक लढवणाऱ्या सुवर्णा मंडळ व सिंधू नाटे यांनी आपण प्रेम पाटील यांच्या सहकार्याने प्रभागाचा विकास करू असे स्पष्ट केले.
प्रभाग क्रमांक नऊ ब मधून प्रेमदादा पाटील यांच्या पॅनलमधून उभी राहत आहे. प्रभागाचा नवीन विकास करणे, महिलांसाठी नवीन नवनवीन उद्योग काढणे, जिम असे नवीन नवीन उपक्रम करणार आहे.
वार्ड क्रमांक नऊ मध्ये प्रेमदादा
या प्रसंगी माजी महापौर दशरथ पाटील, सदाशिव माळी, श्रीराम मंडळ, पोपट नाटे, अरुण पाटील आदींसह शिवाजीनगर परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.